Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी श्यामल आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. ई क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत प्रभाग क्रमांक 3 डुडुळगाव येथील एक अनधिकृत पत्राशेड बांधकामावर अंदाजे 6168 चौरस फूट क्षेत्रफळ असलेल्या बांधकामावर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या बांधकाम परवानगी व अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभाग आणि ई क्षेत्रीय धडक कारवाई पथकामार्फत ही निष्कासनाची कारवाई करण्यात आली. शहर अभियंता मकरंद निकम यांच्या मार्गदर्शनाखाली क्षेत्रीय अधिकारी राजेश आगळे यांनी कार्यकारी अभियंता सूर्यकांत मोहिते, उपअभियंता राजेश जगताप, कनिष्ठ अभियंता संदीप वैद्य यांच्या आधिपत्याखाली महापालिका अतिक्रमण धडक पथक, 3 बीट निरीक्षक, 23 महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान, 1 पोलीस उपनिरीक्षक, 5 पुरुष पोलीस, 4 महिला पोलीस, 5 मजूर यांच्या उपस्थितीत 2 JCB यंत्रासह निष्कासनाची कारवाई करण्यात आली, अशी माहिती पिंपरी शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.